नमस्कार मित्रांनो, सिनेमा विश्वातून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. हिंदी चित्रपटातील लोकप्रिय अभिनेत्री करिश्मा शर्माचा अपघात झाला आहे. करिश्मा शर्माने स्वतः सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत माहिती दिली. करिश्मा शर्माने धावत्या ट्रेनमधून उडी मारली, यात तिला गंभीर दुखापत झाली आहे. त्यामुळे तिला रुग्णालयात ॲडमिट करण्यात आले आहे. तिने सोशल मीडियावर रुग्णालयातील फोटो शेअर करत माहिती दिली आहे. करिश्मा शर्मा ही मुंबई लोकलमधून प्रवास करत होती. मुंबई लोकलमधून प्रवास करताना ती ट्रेनमध्ये चढली, परंतु त्यानंतर तिच्या लक्षात आले की आपल्यासोबतची इतर मंडळी ट्रेनमध्ये चढलीच नाही. त्यामुळे तिने धावत्या ट्रेनमधून उडी मारली. यामुळे ती खाली पडली. तिच्या डोक्याला गंभीर मार लागल्याची माहिती तिने दिली आहे. यानंतर तिला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. करिश्मा शर्माने इंस्टाग्राम स्टोरीवर ही माहिती दिली आहे. पोस्ट शेअर करत तिनं लिहिलं की काल शूटिंगसाठी चर्चगेटला ट्रेनने जायचे ठरवले. मी साडी नेसली होती. मी ट्रेनमध्ये चढली. त्यानंतर ट्रेन सुरू झाली. माझ्या लक्षात आलं की माझ्या मित्रांनी ट्रेन पकडलीच नाही. त्यामुळे मी उडी मारली आणि पाठीवर पडले. माझ्या डोक्याला देखील मार लागला आहे आणि माझ्या पाठीला गंभीर दुखापत झाली आहे. डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने मला निरीक्षणाखाली ठेवण्यात आले आहे. यामुळे करिश्माच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे आणि ती लवकरात लवकर बरी व्हावी यासाठी प्रार्थना देखील करत आहे.